उद्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा कोल्हापूर दौरा आहे, सरवडेमध्ये सभा देखील होणार आहे. मात्र तुम्ही या दौऱ्याला विरोध करताय, का विरोध केला आणि कशा पद्धतीनं तुमचा हा विरोध असणार आहे? कारण आता दौऱ्यामध्ये थोडासा बदल देखील झालेला असतो.
शक्तीपीठ महामार्ग रद्द व्हावा यासाठी महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातील आंदोलन सुरू आहे. कोल्हापुरामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर माननीय त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करू अशा प्रकारचं अभिवचन शेतकऱ्यांना दिलं. तशा पद्धतीचा एक वटहुकूम जाहीर केला आणि तो जनतेमध्ये प्रसिद्ध केला. विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि पाचवी बहुमत महायुतीच्या सरकारला मिळालं आणि त्यानंतर सभागृहामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये हा शक्तीपीठ महामार्ग करणार. शेतकऱ्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये महाविकास आघाडीच्या सर्व लोकांनी स्थगन प्रस्ताव आणला आणि या स्थगन प्रस्तावाच्या वेळेला सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये हा रस्ता करणार, काही लोक त्या बाजूने आहेत. हे खोटं आहे, कारण हजारो हरकती या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधी केलेले आहेत. मुख्यमंत्र्यांनी कोल्हापुरामध्ये यायच्या अगोदर त्यांना आम्ही स्मरण करू इच्छितो की आपण जो शब्द कोल्हापूरच्या जनतेला दिला होता की मी शक्तीपीठ महामार्ग रद्द करणार म्हणून, तो शब्द पाळावा आणि कोल्हापुरामध्ये यायच्या अगोदर आपण ते जाहीर करावं. एक या दृष्टिकोनातनं एक गोष्ट बघितली की आत्ता मला उपमुख्यमंत्र्यांचा प्रोग्राम माझ्या मोबाईलमध्ये आलेला आहे. त्यामध्ये मी ते जर बघितलं तर मुख्यमंत्री मुंबईहून थेट विमानतळावर उतरतात आणि विमानतळावरनं ते हेलिकॉप्टरनं सरवड्याच्या सभेच्या ठिकाणी जातात. याचा अर्थ शेतकऱ्याच्या ह्या आंदोलनाचा उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासनानं धसका घेतलेला आहे. म्हणून आम्ही उद्या मुधाळ तिट्टा इथं उपमुख्यमंत्री यांच्यासमोर निदर्शनं करणार आहोत, शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा म्हणून.